नमस्कार. पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथे शिवनेरी किल्ल्यावर शिवजन्मभूमी या ठिकाणी जे काही कड्या कपाऱ्यामध्ये आगीमुळे होते,
शांत राहा.
त्या ठिकाणी आग्यामुळेच्या माशा उठल्यामुळे त्यामुळे काही पर्यटक, विद्यार्थी, 40 ते 45 लोक एकूण जखमी झाले होते आणि ते माशा चावल्यामुळे लोक जखमी झाले होते. त्यांना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी पाठवले होते. सर्वांची प्रकृती स्थिर आहे. 2-3 मुलांना जास्त चावल्यामुळे त्यांची दुखापती जास्त आहेत आणि आता सर्वांना आवाहन करण्यात येते की कोणीही गडावर वर जाऊ नये. पहिला जो महाद्वार दरवाजा आहे तोपर्यंत आम्ही सर्वांना ज्यूत नेण्यासाठी सोय करणार आहोत. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की गडावर वर जाण्याचा आग्रह करू नये. आतासुद्धा मी सांगत आहे त्यावेळेसुद्धा माशा आजूबाजूला फिरत आहेत, त्यामुळे कुणीही वर जाण्याची जबरदस्ती किंवा घाई करू नये. पुन्हा आपल्यावर हल्ला होऊन मधमाशा चावतील व आपल्याला दुखापत होतील आणि पुन्हा आपल्यावरती औषधोपचार करावे लागतील किंवा ते गंभीरसुद्धा हल्ला होऊ शकतो, जीवितासुद्धा धोका होऊ शकतो. त्यामुळे सर्वांनी गडावर जाण्याचे आजच्या दिवस टाळावे ही प्रशासनातर्फे आपल्याला विनंती करण्यात येत आहे.
सर, पण नेमकं काय कारण घडलं, कशामुळे मोहोळ उठला, काय म्हणजे अंदाज?
एक पहिली गोष्ट जी आहे ते धुरामुळे सुद्धा काही जे कड्याकपारत आहेत ते उठू शकतात. दुसरी गोष्ट आहे की काही लहान मुलं असतील त्यांनी कुणी दगड मारला असण्याची शक्यता आहे. ज्या मधमाशा ज्या पाणी जे ओलसर ठिकाणी येतात त्या ठिकाणीसुद्धा त्यांनी काहीतरी चेंगरले असतील किंवा काय झालं असेल, त्यामुळे सुद्धा त्या मधमाशा हल्ला करतात. त्यामुळे अशा जे कड्याकपारामध्ये ज्या ठिकाणी वन विभागाचे कर्मचारीसुद्धा जाऊ शकत नाहीत आणि काढू शकत नाहीत अशा ठिकाणी मधमाशाची पोळी आहेत. त्यामुळं ते कधी अचानक उन्हामुळे सुद्धा उठू शकतात. हे 2-3 कारणामुळे मधमाशा हल्ला करू शकतात.
धन्यवाद.